Shiv Sena Thackeray गटाचे आमदार सावंत सर आपल्यासोबत आहे. सर, पहिल्यांदा विधानभवनात तुम्ही आज दाखल झालेला आहे, काय पहिली भावना?
काय नाही, एक चांगला आनंदाचा क्षण आहे, कारण एवढे वर्ष ज्यांची जनतेची सेवा करत होतो, आज त्या जनतेनेच मला अधिकार दिलाय. विधानसभेत जाऊन जी काय उर्वरित सेवा असेल ती करणार.
मात्र आता विरोधी पक्षात तुम्ही असणार आहात, संख्या पण कमी आहे, तर काय नेमकं तुमचं असणार? कारण तुम्हाला त्या मानानं विरोधी पक्षाचा आवाज तुम्हाला बनवावा लागणार.
नाही नाही, विरोधी पक्षाचा आवाज किती असला तरी शेवटी आम्ही शिवसैनिक आहोत. जो रस्त्यावरती बाणा आहे तोच बाणा विधिमंडळात सुद्धा तसाच असणार जोमाने.
काय नेमकी तयारी करून आलेले आहेत? आज तुम्ही शपथ घेणार, आज घेणार आहेत की नाही?
आज बघा, मी आज भरपूर दिवसानंतर पहिल्यांदा मुंबईमध्ये आहे, त्यामुळे आता ही विधानसभेची आमची बैठक आहे, आदित्य साहेब येतात आहे, त्या बैठकीमध्ये ठरेल आमचं कशा पद्धतीने काम करायचं आहे ते.
नेमकी तयारी काय करून आले? कारण आज पहिला दिवस आहे.
नाही, मी अजून तयारी केली नाही. मी फक्त जे काही जुने पुस्तक आहेत त्याचंच वाचन करत होतो. त्यामध्ये विधानसभेचे भाषण हेच आहे बा. 2-3 दिवस मला मिळाले, 5-6 दिवस, त्यामध्ये जुने भाषण हे तेच बघत होतो यूट्यूबवरती. आणि
आता तुम्ही विरोधी पक्ष नेता आहे, तुमची संख्या कमी आहे, मात्र तुम्ही अनेक वर्ष संघर्ष केलेला आहे आणि आज तुम्ही आमदार झालेला आहे, तर तुमचा संघर्षाचा काळ हा अंतर सुरूच आहे.
संघर्ष संपणारच नाही, तो विधिमंडळात असू द्या तर रस्त्यावर संघर्ष करतच राहणार आम्ही.
आणि पुढील काय प्रश्न असणार आहे मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून?
नाही, मतदारसंघामध्ये खूप प्रश्न आहे, त्या प्रश्नाचा आवाज उठवण्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहे. कारण मागील आमदारांनी फक्त बिल्डर लॉबीशिवाय कुठलाच काम केलेलं दिसत नाही. म्हणून जी काही असतील ते तुम्ही बघत राहाल. जेवढ्या समस्या त्या सोडवण्याचा पटापट प्रयत्न करणार आहे.
जेव्हा तुम्ही निवडून आला तेव्हा Uddhav Thackeray तुम्हाला काय शाबासकी दिली?
नाही, उद्धव साहेबांनी म्हटलं की भले आमचा महाराष्ट्र गेला, महाराष्ट्रात आम्हाला कमी आमदार मिळाले, परंतु आमचा नाक आणि जिथे आमचा जन्म झाला तो किल्ला तू जिंकलास, त्याचा खूप आनंद झाला.
हे होते शिवसेने ठाकरे गटाचे आमदार सावंत सर, ज्याने म्हटलेलं आहे की काही झालं तरी संघर्षाची जी लढाई ही सातत्यानं सुरूच राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.